हे आपण आता दुपारचं किंवा रात्रीचं हलकं फुलकं आणि पोटभर जेवण म्हणू शकतो याला आपण. तर अशीच मी रेसिपी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. रेसिपी पाहिल्यावर तुम्हाला आता लक्षात येऊनच जाईल. चला तर मी रेसिपीला सुरुवात करते. इकडे मी 7-8 पाकळ्या लसूण आणि 1 इंच अद्रक घेतलेलं आहे. त्यात 4-5 हिरव्या मिरच्या, थोडंसं कोथिंबीर, पुदिना आणि 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धने, थोडंसं पाणी घालून ह्याला मी मिक्सरमधून वाटून घेते. इकडं मी मिक्सरमधून आता बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर इकडं 150 ग्रॅम पनीर आहे, तर त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. इकडे 1 वाटी तांदूळ घेतला आहे, तर त्याला 1-2 पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं. यातलं मी पाणी आता काढून टाकते. एक 10 मिनटं ठेवून द्यायचं त्याला. तोपर्यंत इकडे मी पनीर वगैरे तळून घेते. पनीर आता तव्यावरती छान हलकंसं फ्राय झालेलं आहे. ह्याला छान आपलं उलटत राहायचं असंच. चला तर पनीर आता छान आता तळून झालेले आहेत, तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इकडे मी गॅसवर आता कुकर ठेवला आहे, तर त्यात तेल घातलेलं आहे. त्यात 2 तमालपत्र, 1 चक्रफूल, 1 चमचा जिरं, 1 चमचा हळद आणि गाजरचे तुकडे घातलेले आहेत. ह्याला हलकंसं फ्राय करून घ्यायचं. आता मी जे तांदूळ भिजवून ठेवलेले होते ते घालून घेते. आणि यात मी आता एक पाववाटी फ्रोझन मटार होते ते पाण्यात भिजवून ठेवले होते, तर ते घातलेलं आहे. इकडे आपण पेस्ट करून घेतली होती हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर घालून, तर त्याची पेस्ट मी आता इथं घातलेली आहे. आणि ह्याला हलकंसं वरखाली करून घेते. आणि जे तळलेले पनीर आहेत ते घालून आता मी परत ह्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. अशी छान वरखाली करून घ्यायची, जेणेकरून सगळीकडे लागून जातं आपलं. आता मी यात चवीनुसार मीठ घालून घेते. आणि मी जे 1 वाटी तांदूळ घेतलेला होता तर त्यासाठी मी आता हे 1.5 वाटी पाणी घालून घेते. आता याला छान वर खाली सगळीकडे आता हलवून घ्यायचं चमचाने. यात मी आता 1 चमचा तूप घालून घेते आणि 1 चमचा गरम मसाला घालून घेते. परत थोडंसं हलकंसं फिरून घेते. आता कुकरला झाकण ठेवून देते इकडे. आणि याच्या आता 2 शिट्ट्या होईपर्यंत मोठ्या आचेवरतीच 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या ह्याला छान.
इकडे आता आपले 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफी गेलेली आहे. चला मी तुम्हाला आता काढून दाखवते आहे. पहा, आपला भात असा छान मस्त मोकळा मोकळा झालेला आहे आणि छान शिजूनही आलेला आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. वासी खूप छान मस्त येऊन राहिलेला आहे. पहा, रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.